हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. उन्हातून आल्यावर तुमच्या चेहऱ्यावर जळजळ होते का? कोणतेही नवीन क्रीम, लोशन किंवा फेस पॅक किंवा ब्लीच केल्यावर चेहऱ्यावरती जळजळ, खाज, सूज येते का? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्वचेची जळजळ होणे ही एक सामान्य गोष्ट आहे. त्वचा अति ड्राय किंवा सेन्सिटिव्ह असल्यामुळे उन्हातून आल्यामुळे लोशन किंवा क्रीम्स लावल्यावरती जळजळ, खाज येणे अशी समस्या निर्माण होऊ शकते. काही ब्युटी प्रोडक्ट्स वापरल्यामुळे सुद्धा चेहऱ्यावर रॅश, खाज, जळजळ येते. त्यासाठी हे इरिटेशन, जळजळ कमी करण्यासाठी काय करावे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. नंबर एक, कोरफड. चेहऱ्यावरील खाज, जळजळ कमी करण्यासाठी ताज्या कोरफडीचा गर हा अतिशय लाभदायी ठरतो. कोरफडमध्ये असणाऱ्या गुणधर्मांमुळे ती त्वचेची खाज, जळजळ कमी करते. तुम्ही कोरफड गर यामध्ये थोडासा गुलाबजल मिक्स करून सुद्धा लावू शकता. याने लवकर व खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. खाज, जळजळ ही त्वरित कमी होईल. नंबर दोन, कडुनिंब. कडुनिंबामध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आढळून येतात. त्यामुळे कडुनिंबाच्या पानाचा रस हा चेहऱ्यावरील खाज, जळजळ कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतो. कडुनिंबाची काही पाने घेऊन ती स्वच्छ धुवून ती एक ते दोन ग्लास पाण्यामध्ये टाकून ती उकळून घ्यावी व ते पाणी थंड झाल्यानंतर त्या पाण्याने जिथे पण तुम्हाला शरीरावर खाज, जळजळ, सूज असेल अशा ठिकाणी ते पाणी लावावे व नंतर चेहरा पाण्याने थोड्या वेळाने धुवून टाकावा. याने सुद्धा तुम्हाला लवकर आणि खूप चांगला आराम भेटण्यास मदत होईल. नंबर तीन, खोबरेल तेल. खोबरेल तेल, कोकोनट ऑइल हे आपल्या त्वचेसाठी किती फायदेशीर असते हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. खोबरेल तेल चेहऱ्यावरील जळजळ, खाज कमी करते, तसेच त्यासोबत त्वचेला मॉइश्चराईज, सॉफ्टसुद्धा करते. खोबरेल तेल तीन ते चार थेंब चेहऱ्यावर लावून मसाज करा व नंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या. अशा पद्धतीने दिवसातून दोन वेळा किंवा रात्री झोपण्यापूर्वी खोबरेल तेल लावल्याने खाज, जळजळ, सूज कमी होण्यास फायदा होतो. नंबर चार, शतधौत घृत क्रीम. शतधौत घृत क्रीम ही एक आयुर्वेदीय क्रीम आहे. शंभर वेळा गाईचे तुपावर प्रोसेस करून शुद्ध करून ही क्रीम बनवली जाते. शरीरावरील, चेहऱ्यावरील खाज, जळजळ, पुटकुळ्या, मुरूम, कोरडेपणा, रॅश, इरिटेशन, दाह होणे यासाठी ही एक अतिशय इफेक्टिव्ह, उपयुक्त अशी क्रीम आहे. जिथे तुम्हाला खाज, जळजळ, त्वचेच्या समस्या असतील त्या भागावरती स्वच्छ धुवून ही क्रीम झोपण्यापूर्वी हलक्या हाताने लावावी व सकाळी धुवून टाकावे. ह्या क्रीमचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. आत्तापुरते इतकेच. आणखी काही नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.